अंबाबाई मंदिर परिसरात गरुड मंडप नूतनीकरणाचं काम सुरू. अंबाबाई मंदिर परिसरात गरुड मंडपाच्या नूतनीकरणाचं काम सुरू झालंय. हे काम मंदिराच्या सौंदर्यात वाढ करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. बुलढाण्यात लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती. बुलढाण्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत वचनपूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालं. रायगड माणगावात दुर्मिळ फुलपाखरांचं चित्रीकरण, पक्षीप्रेमी शंतनू कुवेसकर यांचा प्रयत्न. रायगडच्या माणगावामध्ये दुर्मिळ जातीच्या फुलपाखरांचं चित्रीकरण करण्यात आलं असून पक्षीप्रेमी शंतनू कुवेसकर यांचं हे कार्य पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं महत्त्वाचं. नागपुरात चिकनगुनियाचा उच्चांक, सातशे तीन जणांना लागण. नागपूर शहरात चिकनगुनियाच्या रुग्णांची संख्या वाढते, ज्यामुळे सातशे तीन जणांना या आजाराची लागण झाली आहे. मागील पंधरा वर्षातील हा सर्वाधिक आकडा आहे. अहमदनगरच्या बाजारात कांद्याचा भाव चाळीस रुपये किलो, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. अहमदनगरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला चाळीस रुपये किलोला भाव मिळतोय. शेतकऱ्यांना पुढील काळात कांद्याचे दर आणखी कमी होण्याची चिंता आहे. बारामतीमध्ये मंदिरात चोरी, एकशे सात वर्षे जुनी मूर्ती जप्त. बारामतीमधील एका मंदिरात चोरी झाली असून तिघांना या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. यामध्ये एकशे सात वर्ष जुनी देवीची मूर्ती आणि अन्य मंदिरातील वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. बीडमध्ये बनावट नोटा तयार करणाऱ्यांवर छापे, शस्त्रसाठा जप्त. बीडमध्ये बनावट नोटा तयार करणाऱ्या आरोपींच्या घरावर छापे टाकण्यात आले असून यामध्ये शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे आणि आरोपींना अटक करण्यात आली आहे. कोपरगावमध्ये भर दिवसा गोळीबार, एक तरुण जखमी. कोपरगावमध्ये स्वामी समर्थ मंदिराजवळ गोळीबार झालाय, ज्यामध्ये एक तरुण गंभीररित्या जखमी झाला. या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. हिंगोली वाशिम महामार्गावर बकऱ्यांची वाहतूक करणाऱ्या ट्रकचा अपघात, पंच्याऐंशी बकऱ्यांचा मृत्यू. हिंगोली वाशिम महामार्गावर बकऱ्यांची वाहतूक करणाऱ्या ट्रकचा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये पंच्याऐंशी बकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. मोहोळ तालुक्यात धनगर आंदोलकांचे जोरदार आंदोलन, आजचा अकरावा दिवस. मोहोळ तालुक्यात धनगर आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन सुरू ठेवलंय, ज्यामुळे स्थानिक प्रशासनावर याचा दबाव वाढलाय.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.